चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, लवकरच तुमच्या खात्यात पैशाचं वितरण होणार. मोठी बातमी लाडक्या बहिणीला आणि त्याचसोबत बळीराजाला, शेतकऱ्यांना सुद्धा शेतकरी सन्मान निधी हा सहा हजार रुपये मिळणार आहे. त्यासोबत लाडकी बहीण योजनेला लाडक्या बहिणीला चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहे. संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. इथं लाडक्या बहिणीला सुद्धा पैसे मिळणार आहेत आणि जे शेतकरी आहेत ज्यांना महाराष्ट्र सरकारचे दोन हप्ते आठवा आणि नववा बाकी आहे, केंद्र सरकारचा एक हप्ता बाकी, असे सहा हजार जमा होणार आहेत आणि लाडक्या बहिणीला सुद्धा चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. हा व्हिडिओ ऑथेंटिक आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला नवीन आहेत, चॅनल नवीन आहेत, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. त्याचबरोबर सर्व महिला भगिनी असतील आणि सर्व शेतकरी असतील त्यांना सर्वांना हा शेअर करा. आजच्या पेपरमध्ये आलेला अत्यंत महत्त्वाचा, ठीक आहे. तर बघा, या महिन्यात लाभ मिळणार आहे, लक्षात ठेवा. पैसे कधी जमा होणार आहे सगळ्यात महत्त्वाचं. तर पैसे तुम्हाला आता निवडणूक झालेली आहे जिल्हा परिषदची, पंचायत समितीची, त्याचा निकाल आहे त्या ठिकाणी आज लागलेला आहे. म्हणजे लक्षात जर ठेवलं तुम्ही तर पंधरा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण होईल. फेब्रुवारी फेब्रुवारीच्या जर पाहिलं असेल बघा, फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत नाही तर आत्ता या पंधरा तारखेपर्यंत, फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. ही तारीख फेब्रुवारीची पंधरा तारीख. तर मग कोणकोणत्या महिन्याचं? नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचं. ज्या महिला असतील ज्यांना नोव्हेंबरचे पैसे नव्हते आले, ज्या महिला असतील ज्यांना डिसेंबरचे नव्हते आले आणि आता जानेवारीचा हप्ता, असे मिळून चार हजार पाचशे रुपये हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. पडताळणी प्रक्रिया सुद्धा ऑनलाईन सुरू झालेली आहे, चेक करून घ्या व्यवस्थितपणे, दोन्ही ठिकाणी नो नो करून द्या, करून घ्या. आणि जर मार्चच्या सुरुवातीला बघा, लक्षात ठेवा, हा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा पंधरा तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. जर यदा कधी कुठल्या कारणामुळे जमा नसेल झाला तर मार्चच्या सुरुवातीला मग सगळं तुम्हाला पैसे मिळतील. बघा दोन तीन चार पाच सहा, ठीक आहे, किंवा सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी. स्रोत काय? मंत्रालयातील विश्वास सूत्रांनी त्या ठिकाणी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजना चार हजार पाचशे रुपये कशा प्रकारे तुमच्या खात्यात येणार आहेत? सर चार हजार पाचशे येणार आहेत आम्हाला, उद्या त्याचं वितरण होऊ शकतं का? निवडणूक झालेली जिल्हा परिषद, पंचायत समिती, आता निकाल सुद्धा आज लागलेला आहे. मग साधारणतः दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यात पैशाचं वितरण म्हणजे उद्यापासून ते पंधरा तारखेपर्यंत, म्हणजे दहा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारीमध्ये तुम्हाला ज्या महिला नोव्हेंबरचा हप्ता नाही मिळाला, ज्यांना डिसेंबरचा नाही मिळाला आणि जानेवारी, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी म्हणून चार हजार पाचशे रुपये. बघा इथं तुम्हाला दिले सविस्तर डिटेल, काय दिले बघा, इकडे दिले थकीत हप्ते, दिसतं का? थकीत हप्ता, चालू हप्ता, एकत्र तीन हप्ते तुम्हाला दिले जाणार आहेत आणि सगळे हप्ते लाडक्या बहिणीच्या.
राज्यातील लाडक्या बहिणीला एकत्र तीन हप्त्याचे पैसे मिळू शकतात. डिसेंबरपासून अद्याप एकही हप्त्याचे पैसे आलेले नाही आहेत आणि काही महिला आहेत ज्यांना नोव्हेंबरचे सुद्धा आले नाही आहेत. या सगळ्या पैशाचं वितरण आता होणार आहे. तुमची eKYC दुरुस्ती झाली असेल सक्सेसफुली तर लक्षात ठेवा, तुम्हाला हे तिन्ही हप्ते एकत्र तुमच्या खात्यात येणार आहे. महत्त्वाचे अपडेट आणि eKYC आणि पडताळणी eKYC सुद्धा तुम्हाला करायची, लक्षात ठेवा. इथं एकूण अर्ज दिलेले आहेत, अपात्र पन्नास लाखापेक्षा जास्त अर्ज होते विविध कारण आहेत. फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स त्यांचं जास्त आहे, ठीक आहे, किंवा त्यांनी eKYC मध्ये चुका केल्या असे जे काय असतील त्या पात्र लाभार्थी महिन्याला एक हजार सहाशे पस्तीस कोटी रुपयाची बचत त्या ठिकाणी झालेली होती. परंतु आता लाडक्या बहिणीच्या खात्यात हे तीनही मागचे बॅकलॉग जे हप्ते ते जमा होणार आहे. एक एप्रिल पासून नियम कडक होणार आहेत, लक्षात ठेवा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. एक एप्रिल पासून आता नियमामध्ये बदल होणार आहे. लाडक्या बहिणीला कोणत्या बहिणीच्या खात्यात पैसे नाहीत लक्षात ठेवा. एक एप्रिल पासून व्हेरिफिकेशन ज्यांचं झालेलं आहे बघा, एप्रिल पासून फक्त पात्र लाडकी बहिणीलाच त्या ठिकाणी लाभ येणार आहे. पडताळणी अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या आर्थिक वर्षात फक्त पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, त्यामुळे सगळ्यांची पडताळणी ऑनलाईन प्रकारे होणार आहे. ज्या पंचवीस लाख भगिनी अपात्र केलेल्या आहेत त्यांची पडताळणी सुरू आहे. ज्या पात्र होतील त्यांना पैसे मिळतील आणि ज्यांना सध्या पैसे येत आहेत, ठीक आहे, पण त्यांचं उत्पन्न जास्त आहे, फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भरतायत, या महिलांना हळूहळू त्यांचे पैसे सुद्धा पूर्णपणे बंद होतील. आता बघा, शेतकरी सन्मान निधी हा सहा हजार रुपये मिळणार आहे. जे कुठले शेतकरी आहे ज्यांना पी एम किसान योजनेचा हा जो हप्ता राहिला तो आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते बाकी आहेत, या हप्त्याचं सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. त्यामुळे जे कोणी शेतकरी असतील सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करू द्या. बघा, केंद्र सरकारचा बावीसवा जो हप्ता आहे हा केंद्र सरकारचा बावीसवा हप्ता येणार आहे. त्यानंतर राज्य सरकारचं जर पाहिलं असेल तर एकूण राज्य सरकारचा आठवा हप्ता आणि नववा हप्ता असे दोन हप्ते बाकी आहेत. हे आठवा आणि नववा याचे दोन दोन चार हजार रुपये आणि जर केंद्र सरकारचा बावीसवा हप्ता असे मिळून एकूण शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळे ज्या कुठल्या लाडक्या बहिणी आहेत, शेतकरी असतील तर तुमच्या घरी सुद्धा शेतकऱ्यांना पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. शेत बघा, शेतकऱ्यांना राज्याचे दोन हप्ते एकत्र मिळतील आणि केंद्राचा बावीसवा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात वितरित होईल. <clears throat> शेतकरी पडताळणी पूर्ण एक्क्याण्णव पॉईंट सोळा लाख शेतकरी पात्र आहेत हे पैसे मिळण्यासंदर्भामध्ये. सन्मान निधी योजनेची लाभार्थी पडताळणी पूर्ण झाली.
हे शेतकरी आता लाभार्थीच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, म्हणजे पैसे कधी येतात या प्रतीक्षेमध्ये. आता निधीसाठी सरकारी तरतूद दिलेली आहे, वित्त विभागाकडे प्रस्ताव आहे, त्यानंतर निधी मंजुरीची प्रतीक्षा आणि प्रत्यक्ष निधी. ठीक आहे, चौदा हजार कोटी रुपयाची आवश्यकता आहे. अर्थ खात्याकडून मंजुरी मिळताच पैशाचं वितरण केलं जाणार आहे. जे तुमचं डीबीटी लिंक आजपर्यंत अकाउंटवर पैसे आले त्याच खात्यात पैसे येतील. बघा, तुम्ही तयार आहात का? आधार कार्ड बँक खात्याशी तुमचं लिंक आहे का? त्यानंतर ई के वाय सी तुम्ही पूर्ण केलेली आहे का? बँक खात्यात डीबीटी काही अडचण तुमच्या नाही ना? तर पैसे लाडक्या बहिणी तुमच्या खात्यात येतील. घोटाळे टाळण्यासाठी आणि पारदर्शकतेसाठी ही पडताळणी गरजेची आहे. फेब्रुवारी अखेर बँकेच्या मेसेजकडे लक्ष ठेवा. म्हणजे लक्षात ठेवा, एक दहा फेब्रुवारीपासून ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. शेतकऱ्यांना या महिन्याच्या एंडिंगपर्यंत पैसे येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, टोटल ऑथेंटिक आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन आहेत अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. त्यासोबत लक्षात ठेवा, आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, हा व्हिडिओ बघताय, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली, तिथून तो डाउनलोड करून घ्या. हा लिंक आहे, फक्त लिंकला क्लिक करा, टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम नसेल तुमच्याकडे तर डाउनलोड करून घ्या. बघा, लाडकी बहिणीला पंधराशे रुपये, चार हजार पाचशे रुपये पंधराशे प्रमाणे आणि शेतकऱ्यांना सहा हजार रुपये खात्यात जमा होणार. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत, सर्व शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, थांबतो. हा, त्याचबरोबर लक्षात ठेवा, ज्या महिलांनी अजूनही के वाय सी केली नसेल, म्हणजे दुरुस्तीमध्ये एस एस केलं होतं, अपात्र झाल्या होत्या, पैसे नोव्हेंबर डिसेंबर आलं नव्हतं, ई के वाय सी प्रक्रिया वेबसाईट ऑनलाईन सुरू आहे. ज्या महिलांना अद्याप माहिती नाही त्या संदर्भामध्ये, तर लवकर ई के वाय सी करा आणि दोन्ही पर्यायाला नो नो करा, एस करू नका. तरच तुम्हाला पुढचे जे हप्ते आहेत किंवा जानेवारीचा हप्ता असेल, मागचे तुमचे पेंडिंग हप्ते, ते सगळे हप्ते येतील. हा खूप महत्त्वाचा ई के वाय सी नसेल केलं तर लवकर करून घ्या. ओके, चला थांबतो.